एकच नाद आहे की खेडेगावातली मुलं शिकून मोठी व्हावीत. मी माझ्या घरापासूनच त्याला सुरुवात केली. आता तुम्हाला ऐकायचं असेल तर सांगतो सगळ्या शिक्षकांना मी असं का बोललो म्हणून. सर, माझा एक थोरला मुलगा यू पी एस सी आहे, तो I A S आहे, झारखंडला आहे आता. दुसरा मुलगा कोण आहे माहिती आहे का कोणाला? नाही. मग जावा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल सर्जन कोण आहे ते विचारून घ्या. तिसरा मुलगा मॅनेजर आहे आणि मी डेप्युटी कलेक्टर आहे. असं एकच घर आहे सातारा. मला तुमच्यापासून काहीही अपेक्षा नाही, एकच अपेक्षा आहे, तुम्ही कोणीतरी व्हा. मी अठरा वर्ष झाली कृष्णानगरच्या शाळेत आता काम करतो. आणि सर भुजबळ सर, तुम्ही इतके चांगले मनुष्य आहे, कष्टाळू आहे, हे काय, पण एक करा, शिका, लक्ष देऊन शिका. तुम्ही शिक्षकांना मी एक दुसरे सांगेन की तुम्ही खरंच सांगता, तुम्ही पूर्वजन्मीचे पुण्य पुण्यात्मे आहात, पण ह्या जन्मामध्ये खूप पुण्य मिळवायला तुम्हाला पाठवलेलं आहे, पण ते तुम्ही आता मिळवलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? पाठवलं पाहिजे, पाठवलंय तुम्हाला, त्यासाठीच तुम्ही मिळवलं पाहिजे. आणि ही आपली मुलं आहेत. तुम्ही आम्ही तुम्ही सगळ्या शिक्षिका हे पाचगणीच्या नाहीत, आहेत नाही, आपलेच आहेत. तर त्यांनी ह्या मुलांना जरा थोडंसं, तुला माहिती आहे का, मी आल्यापासून सगळीकडे बघत होतो, एक चकार शब्द बोलला नाही.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
काय बोललो ते ऐकलं ना? मी काय बोललो ते ऐकलं का? व्हेरी गुड. असा शांत राहा. एक जर माझं पुस्तक तुला सर
वाचून काढायचं.
या, उभे राहा, उभे राहा. हे पुस्तक ठेवून दे, जपून ठेव आणि बारा वर्षांनी आठवण कर की मला मोठ्या होण्यासाठी हे दिलेलं आहे. खराब करू
वाचून काढ.
खराब करू नको. आलं लक्षात? काय हरकत नाही. जिथल्या तिथं बसवलेलं आहे ज्या त्या वेळेला. मुलगा माझा I S व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे, ते नाही चालणार. त्याच्या बर बर्डन नाही, त्याला त्रास नाही, हॅरॅसमेंट नाही, खाण्यात अडचण नाही, काही नाही. तर शिस्त मात्र आहे. तो डॉक्टर व्हायला पाहिजे, झालाच पाहिजे. आता साहेब, माझी एक नात आता पुण्याला लॉ कॉलेजला आहे, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. तिथं प्रवेश घेत मिळायला पर्सेंटेज लागते. ते आठवी तिच्या चौतीसपासूनच सुरुवात केली. डॉक्टरांचा मुलगा आता डॉक्टरच आहे, तो आता कराडला मेडिकलला आहे. म्हणजे मी माझं कौतुक नाही बाळांना सांगू, मी नगण्य आहे. आता तुमच्या इथं आलो का नाही, साधा वागतो का नाही साहेब? तुम्हाला कधी गर्व दिसला का भुजबळ साहेब? दिसला का कधी? कधी नाही. मी गर्व करत नाही, मला अहंकार. एक वाक्य लक्षात ठेवा, अहंकार सोडून तुम्ही सकारात्मक राहा, तुम्हाला आयुष्यभर सगळं मिळेल.
तुम्हाला तुम्ही नशिबान इतक्या भुजबळ सर तुम्हाला लाभलेत इथं. ते खरं आमच्या तिकडेच जन्माला यायचे होते, पण चुकून घोटाळा झाला, ते इकडे आले. आम्हाला इकडं फार उपयोग झाला असता. माझं गाव कवठे, तुम्हाला मी पार्श्वभूमी सांगतो. भुजबळ सर तुम्ही जाऊन या कवठ्याला एकदा. आता शाळा अशी आहे की ज्या शाळेचं इमारतीचं उद्घाटन पंडित नेहरूंनी केलेलं आहे. एक शाळा अशी आहे की पंडित नेहरू सारख्या पंतप्रधानांनी तिथं स्टेजवर वीस मिनिटं भाषण केलंय. असं ज-, भारतात कुठं उदाहरण नाही. एकच गाव असं आहे की जिथं बी सी लोक सुद्धा आमचे यू पी सी आहेत. आमच्या गावात तुम्ही या, तुम्हाला काय पाहिजे ते मिळेल. डॉक्टर पाहिजे ठीक आहे, मी खिशात ठेवले ते बघा, हे घ्या. तुम्हाला कोण पाहिजे? यू पी एस सी पाहिजे, मंत्रालय पाहिजे, काही पाहिजे ते सांगा, तुम्हाला हे घ्या. असं आमचं गाव हायली क्वालिफाईड आहे सर, फार क्वालिफाईड आहे. आणि आमच्या गावात जातीवाद नाही. त्याचं कारण आहे की ते फारच शिकलेले लोक असल्यामुळं, इकडचे आणि तिकडचे दोन्ही शिकलेले असल्यामुळं कोणी कोणाला काही बोलत नाही. तर मुलांना, तुम्हाला तर आता काहीही व्हा तुम्ही, तुम्हाला सगळं शिक्षण फुकट आहे. अमेरिकेला जायचं असलं तरी फुकट आहे, सगळं शिक्षण फुकट आहे ह्या गव्हर्नमेंटने केलेलं आहे. आणि दुसरं एक असं झालंय, मा-, सर तुम्ही, मॅडम तुम्ही सगळ्यांना सांगा की सुप्रीम कोर्टाने इतकं सुंदर निर्णय दिला आहे की आता तुम्हाला कुठले, तुम्ही माझ्यात एकच साहेब फोन करा मंत्र्याला, मी बोलतो त्यांच्याशी, ते सांगणार आमच्या हातात कारकून नेमायचं नाही, कारकून नेमू शकत नाही आता, न दोन्ही महाराज नेमू शकत, ना दोन्ही प-, अं, मंत्री नेमू शकत, कोणी नेमू शकत नाही. म्हणजे मी त्यांना वाईट म्हणतो असं नाही, की सुप्रीम कोर्टाने काढून टाकलं. जगात एकच देश असा आहे, पोरांनो ऐका, जगात एकच देश असा आहे की ज्याला जे व्हायचंय ते होता येतं, त्याला अडथळा नाही, वचन नाही. तो कुठला देश? व्हेरी गुड, जय हिंद, धन्यवाद.